नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघाल तर थक्कच व्हाल. आजचा व्हिडिओ एकदम खास आहे. जे लोक बिझनेसमध्ये आहेत त्यांना या गोष्टीचे आकर्षण असणारच नक्की, कारण ही आहेत जुन्या काळातील मापके. अशा पद्धतीने जुन्या काळातली मापके होते. कोणाला काय किती हवे असेल ते या मापट्याच्याद्वारे दिले जायचे. तर त्याच्यामधले पायली, आडसरी, शेर, मापटं, चिपटं, कोवळं, निवळं, चिवळं अशा पद्धतीने हे मापट्यांची नावं होती. आडसरी म्हणजे 3 किलो साधारण. आडसरी म्हणजे किती हे तर साधारणतः 1.5 किलोचं असेल आणि पायली म्हणजे 3 ते 3.5 किलो अशा पद्धतीचे होतं. तर ह्या पद्धतीची मापके तुम्ही कधी पाहिली आहेत का? नक्की कमेंट करून सांगा. अशा पद्धतीची मापके आपण कधी पाहिली असतील तर नक्की सांगा. ज्यांच्या कोणाकडं असेल तर त्यांनी कमेंटमध्ये फोटो शेअर करा. तर ही एक छोटीशी व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की आजच्या पिढीला आपल्या सर्वांना ही मापके माहीत असावी. पूर्वीच्या काळात कोणती मापके वापरली जायची हे आपणास समजण्याच्या कारणावरून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे पुन्हा एकदा मी सांगतो, पायली, आडसरी, शेर, मापटं, चिपटं, कोवळं, निवळं आणि चिवळं अशा पद्धतीची ही मापके पूर्वीच्या काळी व्यवहारात वापरली जायची. आताच्या काळामध्ये जसं आपण रुपये वापरतो तसे ह्या पूर्वीच्या काळात ही मापके वापरली जायची. तर ही मापके तुम्हाला पाहून कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.